मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हे आणि तालुके या ठिकाणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या केंद्रातील सरकार तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध पत्रकार परिषद घेऊन निषेध करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं म्हणून हा पुतळा कोसळला, याला कारण असणारे बांधकाम मंत्री तसेच तेथील अधिकारी आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरच राजकारण करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी, अशी मागणी नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाशभाऊ छाजेड आणि नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष शिरीषजी कोतवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज नाशिक जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ज्या पद्धतीने विटंबना झाली आणि हे गेंड्याच्या कातडीचं सरकार, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, हे अजून दोषींना पकडण्यामध्ये यशस्वी झालेले नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात येत आहेत. आज जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोतवाल साहेब आणि आम्ही सर्वजण महाराष्ट्रात पंतप्रधानांचं आज जे आगमन होतंय त्या पार्श्वभूमीवर छत्रपतींच्या झालेल्या अवहेलनामुळे महाराष्ट्रातील करोडो लोकांचे जे मन दुखावले, मन दुखावण्यापेक्षा मन हेलावले आणि अत्यंत मनाला चटका लावणारी ही घटना आहे. मग तो छोटा मुलगा असो नाही तर ज्येष्ठात ज्येष्ठ नागरिक असो, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज ही जगाला दिलेली प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी एक ऊर्जा तुमच्या मध्ये तयार होते आणि अशा महापुरुषाचं नाव घेऊन ज्यांनी राजकारण केलं, ज्यांनी मतं मागितले, या महाराष्ट्रात येऊन नतमस्तक झाले आणि मग यानंतर जी घटना आत्ता जी घडली मालवणमध्ये मागच्या आठवड्यात, याच्यामध्ये त्वरित नरेंद्र मोदींनी आज महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी आणि ताबडतोब जे दोषी आहेत, मग त्याच्यात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील, अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असेल, या सर्वांवर ताबडतोब कारवाई करावी. आणि जर याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सदस्य जर सामील असतील किंवा या चुका त्यांच्याकडनं झाल्या असतील तर त्यांनी त्वरित महाराष्ट्र सरकार बरखास्त करावं, ही मागणी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतो. सगळ्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषद चालू आहे आणि पत्रकार परिषद घेऊन आम्ही जाहीर पंतप्रधानांनी माफी मागावी म्हणून आम्ही मागणी करतो. हे बघा, काळे झेंडे दाखवून आंदोलन करणं एवढी छोटी गोष्ट ही झालेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची अवहेलना काळे झेंडे दाखवून निषेध करून मला नाही वाटत ते हे होईल. पंतप्रधानांनी स्वतःहून माफी मागितली पाहिजे, पंतप्रधानांनी त्यांच्या मंत्र्यांवर कारवाई केली पाहिजे. तुम्ही स्वतः सरकारमध्ये आहात भारतीय जनता पक्ष म्हणून, त्यामुळे तुम्ही ज्यांचं ज्यांना नतमस्तक झाले, छत्रपतींचं नाव घेऊन तुम्ही मतं मागितले, खोटे नाटे बोलून, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन खोटं राजकारण करणाऱ्यांच्या हातून ही घटना घडलेली, मी असा माझा ठाम आरोप आहे. यांच्या हातून भूमिपूजन झालं, यांच्या हातून त्याचं उद्घाटन झालेलं आहे, म्हणून पंतप्रधानांनी स्वतः माफी मागितली पाहिजे, ही मागणी आम्ही आज केली.
महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं। एक भक्त अपने आराध्य देव को जिस प्रकार से प्रार्थना करता है, उसे भक्ति भाव से आशीर्वाद लेकर के मैंने राष्ट्र सेवा की एक नई यात्रा का आरंभ किया था।